नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. शकुनी हे Mahabharat आतलं पात्र, कौरवांचा सख्खा मामा, दुर्योधनाला सतत चिथावणी देणारा खलनायक. कौरव पांडवांमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी शकुनी जे काही करत होता ते त्याची बुद्धी भ्रष्ट झाली होती म्हणून अजिबात नाही. Mahabharat घडलं तर कुरुवंशाचा निपात होईल हे त्याला ठाऊक होतं, म्हणून तो हे सगळं करत होता, तेच त्याचं उद्दिष्ट होतं. संजय राऊत जे उबाठा Shivsena चे प्रवक्ते आहेत, Saamana चे कार्यकारी संपादक आहेत, ते सध्या शकुनीच्या भूमिकेमध्ये आहेत. पंतप्रधान Narendra Modi आणि गृहमंत्री Amit Shah यांच्या नावाने संजय राऊत ज्या काड्या करत असतात त्याचे परिणाम त्यांना ठाऊक आहेत. परंतु जोपर्यंत पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि त्यांचा पक्ष पूर्णपणे बुडवत नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही, बहुधा अशी त्यांनी शपथ घेतली असावी. आणि ज्यांचा याच्यावर विश्वास नाही आहे त्यांनी संजय राऊतांची ताजी वक्तव्य नक्की ऐकावी. घराघरामध्ये आक्रोश असताना पंतप्रधान Narendra Modi मुंबईत येतात. मोदी सगळीकडे फिरतायत, त्यांच्या चेहऱ्यावर चिंता नाही आहे. तुम लढो हम कपडे संभालते अशा प्रकारची Narendra Modi यांची भूमिका आहे. उरी हल्ला, पुलवामा, पहलगाम या सगळ्या हल्ल्यांची जबाबदारी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची आहे आणि त्यांनी तात्काळ राजीनामा द्यायला हवा, ही संजय राऊतांची ताजी मुक्ताफळं आहेत. पत्रकार नामांकित आहे, अनुभवी आहे, याचा अर्थ तो परिपक्व आणि प्रगल्भ असेलच याची अजिबात शाश्वती नाही आहे. तुम्ही लढा आम्ही कपडे सांभाळतो हे संजय राऊतांचं वक्तव्य ऐकल्यानंतर अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळातला एक किस्सा आठवला. कारगिल युद्धाचे दिवस होते. वाजपेयी PMOमध्ये होते. ज्येष्ठ पत्रकार प्रभू चावला त्यांना भेटायला आले होते. वाजपेयी अत्यंत शांत बसले होते. आता माणूस शांत बसला आहे याचा अर्थ तो काहीच करत नाही असं होत नाही. एखादा लेखक असेल तर तो लेखनाच्या बाबत विचार करत असेल, एखादा कवी असेल तर तो कवितेच्या बाबत विचार करत असेल, डोक्यात विचारचक्र सुरू असतंच ना. एखादा राजकारणी असेल तर तो रणनीतीबद्दल विचार करत असेल. शांत बसलेल्या वाजपेयींना पाहून प्रभू चावला यांनी प्रश्न विचारला, इतना टेन्शन है देश में और आप इतना शांत बैठे हैं. प्रभू चावला यांना जे ओळखतात, ज्यांनी त्यांचे शो पाहिलेले आहेत, हा प्रश्न विचारताना त्यांच्या चेहऱ्यावर ते चिरपरिचित लोचट हास्य असेल याचा अंदाज ज्यांनी त्यांना पाहिला आहे त्यांना निश्चितपणे असेल. वाजपेयींनी प्रभू चावला यांच्या प्रश्नाला उत्तर दिलं नाही. त्यांनी बेल वाजवली, सेवकाला बोलवलं आणि त्याला सांगितलं, चावला साहब के लिए एक चाय और मेरे लिए एके-47 लेके आना. अशा किस्स्यांचे कोणतेही पुरावे नसतात, परंतु दिल्लीच्या पत्रकारांच्या वर्तुळामध्ये हा अत्यंत गाजलेला आणि वाजलेला किस्सा आहे. तुम कपडे संभालो या राऊतांच्या ताज्या वक्तव्यामुळे या किस्स्याची आठवण झाली. मोदी उघडपणे बाहेर फिरतायत, लोकांना भेटतायत, याचं खरं तर राऊतांनी कौतुक केलं पाहिजे. बहुधा राऊतांची अपेक्षा असावी की कोविडच्या काळामध्ये त्यांचे मालक म्हणजे पक्षप्रमुख Uddhav Thackeray जसे घरी कडी लावून बसलेले तसं मोदींनीसुद्धा बसावं आणि घरून फेसबुक लाईव्ह करावं. काही देमार सिनेमे आपण पाहिले असतील ज्याच्यामध्ये ना कथा असते, ना पटकथा असते, ना दिग्दर्शन असतं.
केवळ दर दुसऱ्या मिनिटाला हाणामारी आणि असे सिनेमे संपवून जेव्हा प्रेक्षक एकदाचा घरी येतो तेव्हा त्याला डोकेदुखीची गोळी घ्यावी लागते. संजय राऊतांच्या डायलॉगबाजीचं नेमकं तेच झालेलं आहे. ज्या डायलॉगबाजीमध्ये ना कधी तर्क होता ना सत्य होतं, केवळ दुर्गंधीचा दर्प. सकाळी सकाळी राऊतांच्या दरबारामध्ये हजेरी लावणाऱ्या दरबारी पत्रकारांचा नाईलाज आहे की त्यांना ही दुर्गंधी सहन करावी लागते. परंतु सर्वसामान्य जनतेबद्दल जर विचाराल, वाचकांबद्दल जर विचाराल तर ते मात्र एकतर राऊतांना हसतात तरी किंवा शिव्या तरी घालताना दिसतात. राजकारणातील मूर्ख शिरोमणी म्हणून ओळखले जाणारे COngres नेते राहुल गांधी सध्या तोंड आवळून गप्प आहेत. कदाचित 10 जनपदवाल्या त्यांच्या मातोश्री सोनिया गांधी यांनी त्यांचं तोंड आवळल्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही. परंतु या सगळ्या वातावरणामध्ये राहुल गांधी शांत आहेत, गप्प आहेत हे महत्त्वाचं. राऊतांची मात्र तोंडाने दिवसरात्र हगवण सुरू आहे आणि ती बंद होताना दिसत नाही. महाविकास आघाडीच्या स्थापनेच्या काळामध्ये संजय राऊत नावाचं गटार व्हायला लागलं आणि आता पावसाळ्यात नदीला जसा पूर येतो तसं हे गटार धोधो वाहताना दिसतंय. संजय राऊत जे काही बोलतात त्यांचे परिणाम जर आपण अभ्यासले तर आपल्या लक्षात येईल की आधी त्यांनी पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांना उचललं आणि नंतर आपटलं आणि आज त्याचा परिणाम असा आहे, कधीकाळी मुख्यमंत्री असलेल्या Uddhav Thackeray यांचा पक्ष फक्त 20 जागांवर विधानसभा निवडणुकीत आटपलेला आपल्याला दिसतो. ठाकरे हे नाव आलं तरी लोकांनी त्यांना शिव्या घालाव्या, लाखोली व्हावी अशा प्रकारे संजय राऊत वक्तव्य करत असतात. ते ठाकरेंवर नेमका कोणता सूड उगवत आहेत हे त्यांचं त्यांनाच ठाऊक. देशाचा इतिहास पाहिला तर आपल्या लक्षात येईल की देशामध्ये जेव्हा जेव्हा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली किंवा देशासमोर एखादं संकट निर्माण झालं तेव्हा जनसंघ आणि भाजपच्या नेत्यांनी कायमच सत्ताधाऱ्यांची साथ दिली, त्यांची पाठराखण केली. याच्यामागे केवळ देशभक्ती एवढा मुद्दा नव्हता, एक दूरदृष्टीसुद्धा होती आणि याचा फायदा भाजपला झाला देखील. जे भाजपचे समर्थक नाही आहेत परंतु जे सुजाण नागरिक आहेत असे लोक भाजपच्या नेत्यांच्या बाबत आदर बाळगू लागले. आज पुन्हा एकदा देशावर युद्धाचे ढग दाटलेले दिसतात आणि अशा परिस्थितीमध्ये संजय राऊत देशाचे पंतप्रधान Narendra Modi आणि गृहमंत्री Amit Shah यांना वारंवार टार्गेट करतायत. अशा वेळी प्रश्न हा निर्माण होतो, जे एखाद्या रेम्या डोक्याच्या माणसाला कळेल ते संजय राऊतांना का कळत नाहीये? रोज उठून संजय राऊत अशा प्रकारची वक्तव्य करत असतात की लोकांच्या मनामध्ये उबाठा शिवसेनेबद्दल जी चीड आहे, जो संताप आहे तो वाढत जाईल. ते नियमितपणे काळजी घेतात की लोकांनी दररोज पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांना शिव्या घातल्याच पाहिजे. एकेकाळी हेच राऊत राजकारणाला गटार म्हणायचे. Saamana चे जेव्हा ते नवे नवे कार्यकारी संपादक झाले होते तेव्हा दूरदर्शनवर त्यांची एक मुलाखत झाली होती आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं होतं. आज तेच राऊत त्याच गटारामध्ये रोज मजेमजेत लोळताना दिसत आहेत. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारने जी सर्वपक्षीय बैठक बोलवली होती त्या बैठकीच्या माध्यमातून Sharad Pawar आंनी सुद्धा केंद्र सरकारला समर्थन दिलेलं आहे आणि त्यामुळे संजय राऊत प्रचंड चिडलेले आहेत. अलीकडे ते शरद पवारांना सुद्धा दररोज बडवताना दिसतात.
संजय राऊतांचं एक विधान होतं की Sharad Pawar समजून घ्यायला 100 जन्म लागतील. सध्या राऊतांचा कितवा जन्म चाललाय हे कळायला मार्ग नाही आहे. शरद पवारांनी संजय राऊत नावाच्या सुतळी बॉम्बचा एकदा वापर केला. आता हा सुतळी बॉम्ब एकदा फुटलेला आहे, दुसऱ्यांदा त्याचा उपयोग होणार नाही हे शरद पवारांना चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळे ते सुद्धा संजय राऊतांपासून अंतर ठेवून आहेत. सुरुवातीला राऊतांचा वापर करून त्यांनी Uddhav Thackeray यांना जोडलं आणि जेव्हा जोडलं त्याच्यानंतर पुढच्या काही काळामध्ये त्यांना व्यवस्थित संपवलं सुद्धा. आता Uddhav Thackeray यांच्याकडेच ताकद उरलेली नाही आहे, त्याच्यामुळे संजय राऊत यांची जी काही उपयुक्तता होती ती पूर्णपणे संपलेली आहे हे पवारांना ठाऊक आहे. आता हे पवारांना कळलं आहे, हे राऊतांना सुद्धा कळलं आहे आणि त्याच्यामुळे अलीकडे आपण पाहिलं असेल ते शरद पवारांवर टीका करतात आणि राहुल गांधी यांच्या आरत्या ओवाळत असतात. संजय राऊत सध्या ज्यांचे कपडे सांभाळत आहेत ते पहलगाम हल्ल्यानंतर बराच काळ युरोपमध्ये होते. तुर्तास ते कुठे आहेत याचा कोणालाही पत्ता नाही आहे. जमल्यास संजय राऊतांनी त्यांच्यावर तोंड उघडावं आणि त्यांच्याबद्दल काहीतरी बोलावं. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.